भाजपच्या 1000हून अधिक सदस्यांनी नोंदविला आपला सहभाग. भारतीय जनता पार्टी संघटन पर्व सक्रिय सदस्य अभियान अंतर्गत भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, जालना विधानसभा प्रमुख तथा माजी उपनगराध्यक्ष भास्कर आबा दानवे, प्रदेश निमंत्रित सदस्य रामेश्वर भांदरगे, माजी नगरसेवक विजय कामड, विमलताई आगलावे, महिला जिल्हाध्यक्ष नगरसेविका संध्याताई देठे, महानगर महिला मोर्चा अध्यक्ष शुभांगीताई देशपांडे, अरुणा जाधव यांनी सक्रिय सदस्य म्हणून सहभाग नोंदणी केली. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस सिद्धिविनायक मुळे, धनराज काबलिये, डॉक्टर सोकाळे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांनी 1000 प्राथमिक सदस्य पूर्ण केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.